रेग्युलर वापरायलाच पाहिजे आपल्याला चष्मा.
दोन गोष्टी आहेत. आता मायनस नंबर असणाऱ्यांना असं वाटतं की मला जवळचं चांगलं दिसतं.
दिसतं. हां.
मग ते जवळचं चांगलं दिसल्यानंतर एक तर ताण पडतो, काही वेळाने असं वाटतं की मला आता वाचायला नको, अभ्यासाचं डोक्यात शिरत नाही आणि तिरळेपणा येऊ शकतो.
हं. हं, हं, हं. ओके.
साधे साध्या गोष्टी आहेत, पण म्हणून ते चष्मा घातलं की हे टाळू शकतं, म्हणून वापरायचा.
हं, हं,
उलट मायनस नंबर लहान वयात असल्यामुळे लोकांना वाटतं की मला गरजच नाही, लांबचं काय बघायचं आहे मला, तुम्ही उद्या गाडी चालवणार आहे, लांबचं दिसलं पाहिजे.
हं. हो. हं.
मुलं जेव्हा चष्मा वापरत नाही तेव्हा आम्ही त्यांना काय सांगतो की तुला उद्या लायसन्स मिळणार नाही, तुझी नजर कमी झाली की.
गाडी चालवताना प्रॉब्लेम येणार आणि सगळ्या गोष्टी.
हां, ते त्यांना फार बरं वाटतं की आपल्याला नंतर गाडी चालवायला मिळणार आहे, आत्ता नाही चष्मा घातला तर मिळणार नाही.
हां. तर वापरला तर चष्मा कमी होतो म्हणतात, जेवढं तुम्ही रेग्युलर चष्मा यूज कराल, असं आहे का ते बरोबर आहे?
नाही नाही, अजिबात नाही, असं कधीही होत नाही.
ओके.
मी त्यांना एकच उदाहरण देतो की आता तुमचं वय समजा 16 वर्ष आहे आणि तुमची उंची 5 फूट 3 इंच आहे.
<chuckles> हं. बरं.
आता तुम्ही कंटिन्युअस तुम्हाला असे काही गोष्टी केल्या की ती 5 फूट 3 इंचाची 5 फूट 2 इंच होणार आहे का?
नाही.
तसं डोळ्याचा नंबर एकदा वाढला की तो कमी होत नाही, फक्त त्याची गरज कमी जास्त होऊ शकते.
हं. बरं.
आणि चष्मा वापरल्याने तुमचं जे वाढतं वय असतं ना, त्यावेळेला तुम्ही नाही वापरला तर डोळ्याचं नक्की नुकसान होतं.
हं, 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 हं. हं. बरं.
एकदा तुमचं वय वाढलं संपलं एक 18-20 वर्षाच्या नंतर, मग तुम्ही चष्मा घातला आणि नाही घातला तरी परमनंट नुकसान काही होत नाही.
हं. हं. होत नाही. आता I drop येणार आहे आणि तो I drop आपण टाकल्यानंतर डोळ्यामध्ये की 3-4 तास आपल्याला चष्मा फ्री आपण राहू शकतो, फंक्शनमध्ये वगैरे जायचं असेल तर. सो त्या आय ड्रॉपबद्दलची काही माहिती आम्हाला कळेल का?
आहे ना, त्याच्यामध्ये पायलोकार्पिन नावाचं ड्रग आहे आणि हा रुटीनली गेले डिकेड्स आम्ही वापरतो वेगळ्या कारणासाठी, बाहुली बारीक करायसाठी.
बरं. हं. ओके.
आता एक लक्षात घ्या की बाहुली एकदम जर बारीक झाली तर तुम्ही जर कधी तपासणीला गेला असला तर आम्ही जेव्हा पेशंटला वाचायला सांगतो आणि त्याच्यानंतर एक पिन होल म्हणून छोटंसं होल असलेली डिस्क असते, ती डोळ्यासमोर ठेवली जाते आणि त्या पिनहोलमधून जेव्हा बघतो ना तेव्हा जो चष्म्याचा नंबर असतो तो चष्म्याचा नंबर त्याला लागू होत नाही, कारण असा मध्ये फक्त सेंट्रलला तेवढाच फक्त लाईट आत जातो आणि ती प्रतिमा तुमच्या डोळ्यावर उमटते.
हं. हं. बरं. हं. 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 ओके.
त्याचंच प्रिन्सिपल ह्या पायलोकार्पिन ड्रॉपवर आहे. बाहुली एकदम बारीक केली की आपल्याला ॲकोमोडेशन ज्याला आम्ही म्हणतो की त्याच्यामुळे जवळचं चांगलं दिसायला लागतं आणि समोरची प्रतिमा उमटली की लांबचंही चांगलं दिसायला लागतं.
हं, हं, हं. हं. हां.
त्याचा इफेक्ट असेपर्यंत ते राहतं.
हं, हं, हं. हो.
त्याच्यामुळे ह्याला हा अमेरिकेमध्ये ॲक्सेप्टेड आहे.
हं.
अडचण अशी आहे की अमेरिकेमध्ये प्रिस्क्रिप्शनशिवाय ड्रग मिळत नाही आणि आपल्याकडे कॅन्सरच्या ड्रगलासुद्धा प्रिस्क्रिप्शन लागत नाही, ओव्हर the counter लोकं घेऊ शकतात.
हं. ओके. हं, हं, हं.
दुसरं, ह्याचे जे साईड इफेक्ट असतात, आतल्या बाजूला बाहुलीला नंतर सूज येणे किंवा बाहुली कडक होणे, ऑपरेशनसाठी बाहुली मोठीच होत नाही, लाली होणे बाजूला किंवा समोरच्या बाजूच्या बुबुळाला त्रास होणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कंपनीनं सांगितल्या नाहीत.
हं. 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 हां.
नुसतंच सांगितलं की तुम्ही हे घातलं की तुम्हाला जवळचं दिसणार नाही आणि म्हणून त्या FDAनं ते विड्रॉ केलं की तुम्ही चुकीच्या गोष्टी पसरवताय.
I drop, हां, बरोबर आहे. हं, हं, हं.
बरं. कायमस्वरूपी चष्मा घालवता येतो का?
हो, बहुतेक वेळेला चष्म्याचा नंबर कितीपर्यंत आहे त्याच्यावरती ठरतं की काय करता येईल.
बरं.
चष्म्याच्या ऐवजी कॉन्टॅक्ट lens चा एक विचार असतो की तुम्ही सकाळी घालून संध्याकाळी काढता येतं. त्याच्यानंतर lasik म्हणून आहे की ज्याच्याने लेसरने तुमचा नंबर कमी करता येतो.
ओके.
त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आता आले आहेत, स्माईल टेक्नॉलॉजी आहे, ट्रान्स PRK आहे. या सगळ्या गोष्टींना नंबर कमी करता येतो आणि ते पुष्कळसं सेफ असतं.
बरं.
याच्यात फक्त एकच अडचण अशी आहे की सेफ्टी आहे की नाही हे पहिल्यांदा चेक करून बघायला लागतं.
बघायला पाहिजे. राईट.
आणि डोळ्याच्या आत परमनंट lens पण आधीच्या नॅचरल lens वरती बसवता येतं. ते आता जास्त पॉप्युलर व्हायला लागले, कारण त्याच्याने क्वालिटी जास्त चांगली राहते डोळ्याची बघण्याची, आणि त्याच्यात नुकसान काही नसतं.
बरं. ओके.
मुख्य म्हणजे
डोळा चोळल्यामुळे सुद्धा डोळ्याच्या ज्या छोट्या छोट्या नस असतात तर त्याला पण त्रास होतो का?
नसेला नाही होत. पापणीमध्ये छोट्या छोट्या ग्रंथी असतात, त्या ग्रंथीतून तेलकट पदार्थ तयार होत असतो.
बरं.
तर त्याला तुम्हाला जर सारखं चोळत बसला तर इन्फेक्शन होतं.
ओके.
आणि ॲलर्जी होऊन लहान मुलांच्यामध्ये चोळल्यामुळं बऱ्याच वेळेला समोरच्या बुबुळाचा आकार किंवा वक्रता बदलते.
ओके.
म्हणून जो मुलगा किंवा जो माणूस त्याला सारखं चोळायला लागतं त्याने जाऊन बघायला पाहिजे की मला काय झालं आहे, कशामुळे टोचतंय.
काय टोचतंय किंवा का असं होतंय?
हां, आणि टोचणं म्हणजे त्याच्यात काही असतं आतमध्ये असं नाही, परंतु ह्या छोट्या छोट्या गोष्टीला आतमध्ये किंचित लाल झालं, पुरळसारखं झालं, त्याच्याने जो त्रास होतो तो सहज नीट करण्यासारखा असतो.
बरं.
चोळत राहिला की नुकसान जास्त होतं. खरं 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 खरं.
screen time खूप वाढलाय. सो त्याचे विशिष्ट प्रकारचे चष्मे वापरणं वगैरे आहे का म्हणजे उपयोगी?
नाही नाही, अगदी सुरुवातीला जेव्हा कॉम्प्युटर्स आले ना तेव्हा त्याचे जे मोठे स्क्रीन होते त्याला थोडं रेडिएशन असायचं, तेव्हा डोळ्याला त्रास व्हायचा, कोरडेपणा वाढायचा.
हां. बरं. हां, हां.
आता कॉम्प्युटरच्या स्क्रीननी काही होत नाही, तुम्ही रोखून बघता, डोळ्याला उघडझाप करत नाही, त्याच्यामुळे जास्त प्रॉब्लेम येतो.
बरं.
आणि त्याच्यानंतर जेव्हा आम्ही काय सांगतो त्याला म्हणून तो 20-20 रूल असा एक फार फेमस रूल आहे आमच्या ह्याच्यामध्ये.
हो, हो, हो.
बाबा एक 20 मिनटं काम झालं की तुम्हाला निदान एक 20 सेकंद थांबायला पाहिजे आणि 20 फुटाच्या बाहेर बघायला पाहिजे. म्हणजे डोळ्याचे स्नायू पण रिलॅक्स होतात आणि तुमचं डोळ्याचं उघडझाप करायचं वाढलं की ते तुमचे जे काही अश्रूची फिल्म असते ती व्यवस्थित त्याच्यावरती पसरली जाते.
बरं.
तर ह्या साध्या साध्या गोष्टी करायला पाहिजेत.
ओके.
चष्म्यासाठी अशी काही गरज नसते कुठल्याही बाबतीमध्ये, पण वापरायला त्याला एक कोटिंग येतं चष्म्याला आजकाल, त्याला अँटी रिफ्लेक्टर कोटिंग म्हणतात.
हां. हां. ओके.
म्हणजे थोडंफार जरी रेडिएशनची शक्यता असली तरी ते रिफ्लेक्ट होतं, तेवढे घातले की पुरे होतं.
इवन मोबाईलचं पण आपण बघतो ब्राईटनेस इतका वाढलेला असतो कधी कधी काही काही जणांचा खूप डोळ्याला त्रास होतो. सो त्याच्यासाठी काय मग?
त्याचा मेन प्रॉब्लेम काय आहे की लोकांना अंधारामध्ये बघायची सवय आहे, TV किंवा मोबाईल, ते सगळ्यात चुकीचं आहे.
हो. ओके.
बॅकग्राऊंड तुमचा लाईट व्यवस्थित पाहिजे, तो चांगला असला तर तुम्हाला स्क्रीनपासून त्रास कमी होतो.
म्हणजे काय होतं की दिवसा ब्राईटनेस खूप वाढवतात मोबाईलचा वगैरे आणि रात्री झोपताना मग लाईट ऑफ करून आणि बघत बसतात.
हां हां, तर ते हां, कॉन्ट्रास्ट तुम्ही जितका जास्त ठेवाल तेवढे डोळे थकतात.
सो दोन्ही गोष्टींचे तोटे आहेतच.
आता तुम्ही उघडझाप म्हणालात डोळ्यांचे, ते एक जेनझी पीपलमध्ये गेम तो खूपच त्यांचा फेवरेट आहे. <laughs> डोळ्यात डोळे घालून बघायचे आणि पटकन पापणी लावली नाही पाहिजे. सो तो गेम आपण आता बंद केला पाहिजे का?
हां हां नाही नाही, गेम बंद म्हणजे तुम्ही एखाद्या वेळेला केलं तर ठीक आहे हो, पण तुम्ही नेहमीच जर त्याच्यावर काम करणार आहे आणि लक्षात, आणि कोणाच्या डोळ्यात डोळे घालून बघता हेही महत्त्वाचं आहे.
हां. <laughs> हां. <laughs>
त्याचा त्रास होत नसेल तर चालू ठेवायचं.
ओके. नक्कीच. आणि आता तर काही गणपती उत्सव झालेला आहे, त्याच्यातच एक नुकतीच बातमी आली की ते जे रेझर वापरलं जातं तिथे वेगळे वेगळे लाईट्सचे कलर्स वगैरे, त्यांना सुद्धा खूप डोळ्यांना त्रास होतो.
हो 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 हो.
किती हानिकारक आहे ती गोष्ट?
नाही, त्यावेळेला तुम्हाला आता आश्चर्य वाटेल की पोलिसांच्या बरोबर मीटिंग झाल्या, पोलिसांनी या सगळ्या मंडळांच्या मीटिंग घेऊन सगळ्यांना सांगितलं, आमच्याकडच्या पेशंट्सना आणि सर्व लोकांच्याकडच्या आलेल्या पेशंटना मागं डोळ्याला पडद्याला भोकं पडलेले आम्ही फोटो दाखवले, तरी कोणी सिरियसली घ्यायला तयार नाही.
हं. बरं. हं. बापरे! हं.
एकदा तो माणसाने एकदा तो लेसर बघितला की जन्मभर त्याला त्याच्यामध्ये नुकसान राहणार.
हं.
आणि सांगितलं तर आपल्याकडे कसं झालं आहे आता, कुठल्याही गोष्टीला विरोध करणं म्हणजे तुम्ही त्यांच्या विरुद्ध आहात असं समजलं जातं.
ओके. हं. त्यांच्या बॅड लिस्टमध्ये जातो आपण, की हे काय सांगतात नेहमी असं.
बॅड लिस्टमध्ये लगेच, हां ते काय सांगतात वगैरे, हे आम्ही असंच करणार, फटाके जोरातच वाजवणार, लेसर चालूच करणार.
हां. हं.
आमच्याकडे जे लेसर असतात डोळ्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल की बाहेर खोलीच्या बाहेर वॉर्निंग लिहिलेली असते, कोणी आत येऊ नये.
हं. ओके. बरं.
आम्ही गॉगल घातल्याशिवाय, ठराविक प्रकारचा गॉगल त्यांचा, त्याच्याशिवाय आम्ही चालू ठेवत नाही.
हं, हं, हं.
एवढी प्रिकॉशन घ्यायला लागते. आणि इथं उघड्यावरती ते लेसरचं चालू राहतं.
बरं. हो.
त्याला काय एक दोनदा तुम्ही नुसतं त्याच्याकडे बघितलं ना, जसं सूर्यग्रहणाकडे बघितल्यानंतर मागचा पडदा जळतो ना, तसं जळतं ते.
त्रास होतो. हां. बापरे! म्हणजे एवढं ते डेंजरस आहे.
इतकं वाईट आहे.
मग त्याच्यावरती बंदी का आणली जात नाही? की एवढ्या सहज कसं आपल्या भारतामध्ये वापरलं जातं?
आले ना, तुम्ही बघा ना आता, कोल्हापूर जिल्ह्याने बंदी घातली, सांगली जिल्ह्याने बंदी घातली, कलेक्टर DSPनी बंदी घातली.
हं, हं, हं. हं.
आपल्याकडे बंदीला पुढं काहीच होत नाही
नियम असतातच मोडण्यासाठी असं म्हणून ते पुन्हा वापरलं जातं.
असं म्हटलं जातं, माहीत नाही मला, पण बंदी तर घातलेलीच आहे. त्यांनी त्यांचं काम केलं आहे, लोकांनी पण कळायला पाहिजे ना.
ओके. lens वापरणं किती हानिकारक आहे की सेफ आहे?
नाही, एक लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट व्यवस्थित वापरली की ते हानिकारक नसते.
बरं.
आता ह्या कॉन्टॅक्ट lens ला दररोज त्याला स्टरलायझिंग सोल्युशनमध्ये ठेवायला लागतं.
हो.
हात स्वच्छ धुवून क्लिअर करून डोळ्यात घालायचं असतं.
हं, हं.
त्याच्यामध्ये जर तुम्ही चालढकल केली तर त्याच्यात इन्फेक्शन होऊ शकतं.
हं. ओके.
lens चा नुसता प्रकार नाही.
हं.
दुसरी गोष्ट, ते lens चं फिटिंग जर बरोबर नसलं, तुम्हाला समजा त्रास होतो आहे असं वाटलं तर ते बदलायला पाहिजे, की आत्ताच मी lens घेतले राहू दे असं करून चालत नाही ना.
हं. बरं. हं.
आणि lens ने इन्फेक्शन होणं हे पॉसिबल आहे, परंतु त्याच्यात त्याचे हायजीन मेंटेन नाही झालं किंवा स्वच्छता मेंटेन नाही झाली तर म्हणून होतं ते.
ओके. सो त्या गोष्टींचं पण म्हणजे खूप आपल्याला काळजी घ्यावी लागते आणि मग त्या गोष्टी वापरणं.
अगदी अगदी बरोबर आहे. तुम्ही बघत असाल चष्मा लोकांचा बऱ्याच वेळेला डाग पडलेले कोणी पुसत पण नाही, तसं lens ला चालत नाही ना, ते खराब झालं तर ते काळजी घ्यायलाच पाहिजे.
हो. <chuckles> ते काळजी घ्यायलाच पाहिजे आपण.